आज मस्त नदीच्या काठी चिकन कौल फ्राय बनवलेला आहे आणि जबरदस्त असा पार्टीचा माहोल झालेला आहे. बघताय मस्त कौल पण तापलेला आहे, चूल पण खालनं पेटलेली आहे आणि चिकन पण शिजतोय.
बघा फिश फिश हे का काय म्हणतात माहिती आमच्याकडे, म्हणजे शेडा शेडा. हे पकड, हे
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. गावी आहे, रत्नागिरीत आहे. एक काल आलेलो एका प्रमोशनच्या कामानिमित्त. ते काम तर झालं, मला एक दोन दिवस जरा राहतो इकडेच, थोडा रिलॅक्स होतो आणि थोडा गावचा फील घेतो. तर आता आहे रत्नागिरीत ओरीमध्ये मित्राच्या गावी. जर रत्नागिरीत मी आलो तर इथंच येतो. सो पावसाळ्यात पण आलो तरी इथं भारी वाटतो. आणि आता हिवाळा चालू आहे, थंडी वगैरे गार आहे आणि गार गार थंडीतनं झोप पण मस्त येते. 11 वाजलेत, मस्त ऊन आलेलं आहे, शेक घेतोय जरा, भारी वाटते. मी आल्यावर हा दर्शन येतोच सकाळ सकाळ उठवाय, पण आज सकाळ सकाळ आलेला नाही, आमची आंघोळ झाल्यावर आलेला आहे.
नमस्कार. मी उठवायला सकाळी येणार होतो पण ते शक्य झालं नाही. मला राहुलला दाखाधी भेटलं ते टाइमपास करत होता,
ते मला सांगू नको, तू काय बोलला उठवाय येणार होता.
त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
कुठे गेला तो भोका?
हा बघा, हा बघा.
झोपून नाही देत तो. हा तूच तू आल्या आल्या असा अंगाशी येत होता. काय बरं हो ना, काय आणलं मला खाऊ?
हम्म.
कसला परसादी कसली आहे?
गणपती. अरे बाबा नाही आहे काय खायला, तुझा घरात.
हवाय मच्छी नाही आमच्याकडे, मच्छी हवे.
चल मच्छी नको, तुला खाऊच पाहिजे.
आता आम्ही सोनके जातोय तोंड्यात पावसकर काकांकडे, कारण तिकडं गेलो की अजून मजा असते वेगळीच.
प्लॅनिंग काय होत नाही तिकडे गेल्यावर.
प्लॅनिंग काय होत नाही, तिथे जाऊनच समजतं.
तिकडे गेल्यावर समज.
हा आपण इथून प्लॅनिंग काय चिकन घेऊन जायचं आहे, त्याचा पुढचा काय माहीत नाही. काका बोलले चिकन घेऊन ये.
पुढचं दणक्यात असणार आहे, दणक्यात असणार आहे.
ते नाही, आज मसाई भात बनवायचा.
हा मसाले भात, फोडणीचा भात करूया आपण.
मसाले भात. आज बुधवार आहे, आपल्याला मसाले भात बनवायचा आहे.
गावाला असा उन्हाळ दिवस मिस करत होतो 2-3 महिने. मुंबईला जरा घास बारीक झालो, लोक बोलतात बारीक झालास तू. खरंच बारीक झालो?
अरे बारीक झालास खरं सांगतो तू, पण आता तू बारीक झालायस, तुझी मेहनत उद्या तू भविष्यात जाड होशील.
हा हा जाड होईल की मेहनत जाड होईल माझी?
तू जाड होशील रे.
ओके. काकांच्या इथे आलोय थोडं. काका नमस्कार,
नमस्कार.
काय म्हणता, बरे आहात ना?
नमस्कार, राम राम.
एकदम मस्त, जकास जकास.
ते भारी बोलतात काका, एकदा बोलून दाखवा.
हा नमस्कार, प्रणाम, राम राम.
सध्या भजन चालू आहेत ना जोर
सध्या भजनं चालू आहेत, प्रोग्राम चालू आहेत.
जागरण?
जावं लागतं, प्रेमामुळे जावं लागतं. म्हणजे मी थांबवलं आहे सगळं, पण प्रेमामुळे थोडं कमी केलं आहे.
हां बरोबर,
म्हणजे जास्त वेळ जात नाही आता, थोडा वेळ जात आहे आणि आपला काय असं तर प्रेझेंटेशन करून येतं आहे.
ओके.
हां.
पण बटना नको दाबू. आणि
अरे एवढे कॅमेरा आता माझ्याकडे, मला काही येत नाही, प्रयत्न करतो थोडासा म्हणण्याचा.
हा, मग बरोबर आहे, मग
जीव हा तळमळे तुझ्याच साठी. मुद्दाम गाणं घेतोय. या गाण्याचे कडव्या, पुढची कडवी कोणाला माहिती नाही. मी शेवटला कडवी मी दोन लिहिले आहेत. जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला शोधिसी. संतांचंच गाणं आहे. होतंय कसं माहिती आहे, ते दोन तीन त्याची ओव्या आहेत फक्त, पण मेन ते अर्क आहे ना तो नाही आहे. मग तो मी लिहिण्याचा प्रयत्न केलाय.
हा, ओके.
मग हा देव राहतो कुठे? जीव तर आपला तळमळतोय देवाच्या भेटीसाठी, मग तो राहतो कुठे ते मी याच्यात गोम केलाय. आ जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला शोधिसी, कोठे मला शोधिसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी.
काजळी नदीच्या इथं आलेलो आहोत. पावसाळ्यात आलेलो तर पूर्ण भरलेली. कोण म्हणतो बेवड्याक मान नाही. आज भेटतील काय?
आज भेटणार. चल तू जा जा, ठेवून ये पटकन.
मागच्या वेळेस आम्ही गेलेलो तो एक मासा नाही गावला, पचका झालेला. हा बघा, हा खोपाट आहे. इथं बाटल्याची पाण्याची सोय केलेली आहे. मागच्या वेळेस आलो जो तोंड बारीक करून गेलो, एक मासा नाही गावला. आज बघूया, बाटल्या बिटल्या घेऊन झालेला. ही टेक्निकाची मजाच वेगळी असते आणि अनुभव भेटतो वेगळा मासे पकडण्याचा. बोयरा मासा असतील बहुतेक.
किती रुपये?
आम्हाला काय मासा गावलं नाही,
10 का दो, 10 का दो, 10 का दो,
आम्ही तोंड घेऊन परत एकदा बोटीवर.
10 का दो, 10 का दो.
मासा बघूया नंतर, प्रयत्न करूया.
हा हो, माहिती आहे आपण गेल्या वर्षी काय रात्री मासा पकडलेलो. गेल्या
ए, तुला काय जास्त झाले आहेत का?
वर्षी मासा पकडलो.
टाकतोय मासे द्राक्ष.
आता दुपारची वेळ आहे, भरती थोडीशी आले. हा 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 हवा एवढी चालले ना बेकार, भरपूर हवा आहे.
पुढे पुढे राहून फोटो बरोबर जा त्या टोकाला.
आणि बरेच असे पर्यटक संध्याकाळी येतात इकडे फिरायला. ही काजळी नदी आहे. ए आंघोळ करूया, पॅन्ट आणायला पाहिजे होती.
Hello, I am from London.
ए बघा फिश फिश हे का काय म्हणतात माहिती आमच्याकडे? म्हणजे शेडा शेडा.
केवढा आहे बघा तो,
हा तुमच्याकडे काय म्हणतात सांगा माझा. जबरदस्त आहे ना?
काटा मारतोय बघा.
जबरदस्त भेटला, जबरदस्त आहे,
हा बघा रक्त बघा जबरदस्त.
काका चावे.
एवढा बघा एकच भेटला पण
काय चावे खान खान मी.
जबरदस्त शेरवा.
जबरदस्त आहे ना?
2 किलोचा असेल ना?
हा हो
दोन किलो. तुमचं नाव काय?
प्रणीत. अरे हे माझ्यावर व्हिडिओ परवाच्या व्हिडिओ पण ह्याच्यावर माझा झालेला आहे.
छोटे छोटे.
तर हे बघा असे मासे मिळतात.
हा,
तर कधी आला ना तर आपण मस्त आळ टाकून पकडू बिंदास या.
हे बघा कसे आहेत मच्छी, हे बघा मासे, हे बघा कसे आहेत, हे बघा.
हा आणि काय लागला माहिती असो कालवण आणि भात. हा तू पांढरा बाहेरच आहेस.
मी आल्यावर भेटत नाही पण.
हा,
आज निखिल आला म्हणून एवढा मोठा मासा.
मग
अरे वा वा वा, हे बघ, हे बघ छोटा एक आहे.
सोय झालेली आहे.
एक नंबर.
कालवणाची सोय झाली मस्तपैकी.
हा,
हे बघ, म्हणजे
दाखवा तुमची झापली मला.
छोटे छोटे मच्छी मासे पण आहेत इथे.
2 दिवसाची कालवणाची सोय.
पण आहे मोठा.
अबो अबो केवढा आहे.
हा बघ, दुसरा शेरवा आहे जबरदस्त.
दुसरा त्या दोघात एक एक वाटून घेतील आता. आता वाटणी बरोबर होईल.
तिकडे फेकले,
आणि ह्याचा तर नाद नाही करायचा,
याचा माज
तिकडे फेकले ते वेगळे.
हा जबरदस्त आहे.
नाही करतात ना, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. हे बघ
ए दर्शन,
हो हा, आणि इकडे वेगळे फेकले ते. हे बघा, हे बघा मासे, हे बघा कसे आहेत.
तर
सावकाश कर.
नंबर.
हा?
जबरदस्त मच्छी छान भेटले. आणि हे बघा बघा ते बघ असला.
अरे मला सोडून चालले.
म्हणजे पाण्यात त्याची दहशत बघा किती आहे.
मग दहशत म्हणजे हे पकड, हे
हा
काटा मजबूत मारा असं का?
कसला मजबूत आहे बघा. हा
तिकडे पण होती मगाशी.
मग
हॅलो,
पण हसताय नुसतो.
जबरदस्त भेटले आहे.
अशी करशील ना, तिकडेच मार मार.
मला इथं बसायला जागाच नाही ठेवली माणसांनी.
हा घे.
पाय देऊन देऊन ओला करून टाकला मी.
पाठी पाठी मारतोय, पुढे येणार.
आले तुफान किती.
आता कुठे जातोय काका आपण?
आता आपण आता हे हापूसगाव म्हणजे बाबर शेख नावाने प्रसिद्ध झालेलं आहे.
हा
बाबर शेख मंदिर आहे, हे दर्गा आहे, पण त्या दर्ग्याला कळस आहे.
हा हा,
हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक आहे. महाराष्ट्रात वर्ल्डमध्ये ते फेमस आहे सगळे.
ओके.
तिकडे जायचं आहे आपल्याला.
यात्रेला
हो, बरीच 3 लाख लोक असतात. म्हणजे जागा किती आहे आता हे बघ, ही लोक.
इथून भरपूर जवळ आहे.
हो, मग
ते यात्रा भरते मोठी.
12-13 वेळ आहे सध्या आपल्याकडे.
म्हणजे आता जवळ आले का यात्रा?
12-13.
या आता येणार आहे
हा,
पण गर्दी असते.
म्हणजे आता 5-6 दिवसच बाकी आहेत.
2 वर्ष, 2 वर्ष तिकडे जायला एक तास लागेल तुम्हाला.
हा, कुठून कुठून एवढा पब्लिक येतो?
बापरे, त्या महाराष्ट्रातला बाबा.
मंदिर.
हा, अरे ते हात धु जरा. मसाला, गरम मसाला आणि मीठ व्यवस्थित प्रमाण टाकून हे लावून ठेव व्यवस्थित.
काका नाव चेंज केलं का
आता आम्ही कौल फ्राय करतो.
पुढे
भूक
नाव?
माझं माझं काय संदीप वळसे केला आता.
लागले जोरात. 3:30 वाजले, 3:30 दुपारचं. आणि
काय म्हणते, काय म्हणते, मला वाटतं काय त्यांचं अकाउंट मला समजत.
दाखवलं.
मेन कुक आली, पण ती काय कामाची नाही.
अरे भाई,
जेवणच नाही बनवता येत तिला, जेवणच नाही बनवता येत तिला.
नाही भाई, जेवण नाही.
तुम्ही मला इथे जेवण बनवायला आणली, जर मला माहिती असतं तर मी आलेच नसते.
मग
मग काय
ए वाव, ते बघ काका त्यांना फिरवतायत दोघांना.
फिरवत नाहीत, नेतायत तिकडे.
काकांचे पर्यटक आले तिकडे.
पर्यटक नाहीत रे
हा ते पलीकडे जायला आलेत काय?
तिकडे जायला.
हा पलीकडे सोडतायत त्यांना.
आता बोल ना, आम्ही आलो आणि मी बनवते, मी बनवते.
आता ही काय नाही कामाची,
<laughs> शी यार.
काय नाही कामाची.
एवढं काय द्या अजून,
मग
अरे हा या वाऱ्याने चूल पेटल काय?
द्या अजून.
दोनच काड्या आहेत, परत वर जायला लागल.
हा, घे, जेवणात रिस्क घेतलीच पाहिजे, रिस्क घे.
तुम्ही या.
हा, पेटव पेटव.
माचीच्या काड्या आहेत दोन.
मी मग फोन ठेवते तसा फोन ठेवत होते.
भीती वाटते आता. हा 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 बघा, हा पण खाली आहे.
सर, मी आधीच्या मोबाईलवरून लाईव्ह जाते.
पूर्ण आहे ना आता कौल फ्राय करणार आहे आम्ही मस्त.
मॅरिनेट केलास का नीट?
काय लग्न ना
फायनली पेटला आहे, पेटला आहे एक काडी होती.
काय काय पोरं म्हणायचे, काय पाहिजे पूर्वी काय म्हणायची माहिती आहे बाई, दोन दोन भाऊ रे, दोन दोन लग्न.
हो,
आता दल्ला तर दोन दोन लग्न, एक होता ना माझ्या, एक होता ना माहिती आहे
दोन माहिती एक एक पण एक पण नाही भेटत आहे.
टेन्शन येतो काका, बोल नका तुम्ही.
फालतूगिरी. मग ती उगाच अंधश्रद्धा होती सगळी.
तू कशावर टेन्शन
काय
मग तुम्हाला किती भाऊ रे?
घेतो?
हा
टेन्शन म्हणजे टेन्शन
तुम्हाला किती भाऊ रे?
चार आहे.
काय तर म्हणून वरून आहे तर बरं झालं, नाही तर आशावर जगलं असतं अजून एक करून.
तू किती लहान आहे.
चला आता कौल फ्राय करायचा आहे, नियोजन आहे कौल.
कौल फ्राय मस्तपैकी.
ही झोपडे असतच नाही, जो रात्री झोपाय पण मजा येते.
हा मजा येते.
मागे आपण झोपलेलो.
हा खूप मजा येते इकडे.
एकदाच होतो ना ते ते काढायला पाहिजे. मसाला सगळं गेला तर काय तिकडे तिकडे बाहेर होत त्याच्यात होत.
होत इकडे होत नाही ह्या साईडला पूर्ण.
येईल तर येईल,
येईल काय बघ, बघ बरोबर लागलाय का तवा?
दूर झालाय सगळा.
तवा ना आतला
लागला येईल.
त्याच्यात
चिकन टाकीन तेव्हा आधी हा कसा होतो बघूया. आग लागू दे निखिल. हे जरासं कमी कर तिकडून.
एक बारीक शिजलेली आहे, आता परत दुसरी बारी.
ए नाही शिजलं, शिजलं कुठे आहे?
शिजलाय,
नंतर टाकू परत.
आई अरे अरे काय
थांब ना.
करून दाखवू काय शिजलाय की नाही.
ते दाखव आता काय दाखव.
बघा मी सांगतो. हा
तेच म्हणजे एकच करा आणि तेच म्हणजे सागळे खाशील. झालाय
नका बघू त्यात दे. घे ना जरा.
झालाय. हा तर हे बघा नदीच्या बाजू कशी सगळी आपली चालली आहे पालखी.
दाखव. ए झालं.
एका
शेवटचे दोन पीस लेग पीस आहेत. करपलं रे. हा इकडे झालेला आहे आमचा. काकानी इकडे कांदा मुला कापलेला आहे, कांदा मुला भाजी.
मुळा भाजी अवघी
थाळी भाजी.
आणि ही भातवाडी, ही भातवाडीचीच कामं करणार.
याचे झाकण कुठे आहे?
आणि हे कर, ए चिकन ठेव त्याच्यावर. झाकण कशाला हवंय आता हे
हा गरम करूया ना, हा
भात वाढून झालेला आहे. आता हे आपलं
पण इथे बसायचंय ना.
घरातून गरम करून आणलेला आहे.
आजारी करा.
कसला भारी आलाय आणि मसाला वगैरे चांगला लागलाय. त्यात बाहेर खायला असं जेवायला मजा येते.
अजून तर मटण मटण यायचं आहे, चिकन
तर राहू दे आधी तुम्ही सुरुवात करा.
आम्ही सुरुवात केली होती, भूक लागली, कांडाप निघाला आमचा.
पीस वाटला बाबा.
म्हणजे ते मोहल्ला नाहीये,
लेग पीसचा वाटा.
पीर वाचा कोण आहे बघता.
वा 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 वा, समोर नदी आणि असं सुख. आम्ही रात्री पण अनुभवलंय ना काका, रात्री वाघ पण अनुभवलाय आम्ही.
हो.
कोण होता इथे?
दर्शन पहिल्यांदा अनुभवतोस ना?
पहिल्यांदाच आलोय, पण जबरदस्त अनुभव आहे, लाजवाब.
हा, रात्री वाघ दाखवाय पाहिजे ह्याला म्हणजे. <laughs>
<laughs>
नदीला आले आता भरती बघा, पाण्याची लेवल वाढत चालली. संध्याकाळची वेळ झाली, आता 5:30 वाजत आलेत. आम्ही 5 वाजता जेवलो इथे. मस्त असा अनुभव आलेला आहे. आणि आता थंडीचे सीझन आहे ना, तर भारीच वाटतं. गरमीत पण पावसाळ्यात ना इथे उभं राहायला पण जागा नसते, एवढा वरतून असतात. काकांचे व्हिडिओ वगैरे बघत असाल. दर्शन कसं वाटलं?
लय भारी वाटलं. एक मी पहिल्यांदाच इथे आलो ना, एक नंबर अनुभव आहे जबरदस्त. आता संध्याकाळी तर एक नंबर वाटतंय. दिवसभर फुल मजा मस्ती केलेली, मच्छी बिच्छी पकडण्याची मजा एक बघितलेली आणि आता पोटभर जेवलेला आहे.
हा,
आणि आता इथून घरी जावंसं वाटत नाही, परंतु काय करणार, आता जावं तर लागणारच आहे मला.
लागतो आता.
झाला उरपात लिहू जेवून.
मी नको.
आता मला सुस्ती आली आहे.
गाडी पण चालवणार आहे ते बघा.
काकानू पोहत पोहत जाऊया.
हो ना, एकदा अर्धा तास सुस्ती उडेल. हा.
पण आजचं नियोजन जबरदस्त होता.
चांगलं. अचानक अचानक भयानक भयानक ना, नियोजन केलं की नाही होत अचानक भयानक.
काकांकडनं एक शिकलो सकाळी पण, म्हणजे आता मी काकांना विचारत पण नाही आजचा काय प्लॅन.
बाहेर प्लॅन आणि हा
तर म्हणलो काका काय आणू खायला, काय आणशी, चिकन घेऊन ये. मग मी समजून गेलो, चला
आणि आज वार पण होता.
हा वार होता का आज?
आज वार होता मुळात.
खायचा वार होता.
हा, बुधवार.
मी तो बघितलं नाही मी काय.
<laughs> आता परत तुम्ही कधी येताय मुंबईला?
आता पण आता 8 तारीखला मी कदाचित येईन.
माझा 13 तारखेला प्रयोग आहे शिवाजी मंदिरला.
13 तारखेला, 13 तारखेला, 12 तारखेला माहिती आता उरूस आहे ना. आता हा महिना तरी मी नाही कोणाकडे, याच्यानंतर मी कधी पण येईन कुठेही.
ओके, मग इकडे रत्नागिरीत भोक्यात नाही तुमचा पण असेल मला वाटतं शिवरात्रीला भोक्यात कार्यक्रम आहे.
हा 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 हो शिवाय आहे तिकडे कार्यक्रमामध्ये.
असू दे, पण या मुंबईला या रूमवर.
नाही, मला तुझ्यावर मोर यायचं आहे, त्याच्यासाठी ते यायचं आहे दादा मला.
हा या या,
तुला घरी यायचंच आहे, ते राहिलं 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 आहे. मुंबईला तुझ्याकडे यायचं आहे, ते रेडिओ मिरची म्हणून त्याच्याकडे जायचं, 4-5 जणांकडे जायचंच आहे सगळ्यांकडे. मग तुझ्याकडे आलं की सगळ्यांना समजेल मी आलोय, पण नक्की येणार.
नक्की नक्की. काकांना परत मिस करू. म्हणजे आलो रत्नागिरीत फेरी असले की येते, म्हणजे आमचा महिन्या महिन्यातला फोन असतोच.
हो
मुंबईत आले की काका पण फोन करतात. पण काका इकडचे मेहनती आहेत आणि त्यांच्याकडनं बरंच काही गोष्टी शिकतो मी, पहिल्यापासून सांगत आलो. कारण वयाने मोठे असले तरी आम्ही मित्राप्रमाणेच वागतो आणि जगतो.
हा बरोबर हो.
आणि माझ्या वडिलांनी एवढेच आहेत ते, पण त्यांच्याकडनं आदर्श बऱ्याच गोष्टी घेतलेल्या आहेत. तर आणि ह्या पुढे पण घेईन. पण आत्ताची ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. हे असं जगण्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल आणि मजा म्हणजे फक्त येऊन मजा अशी नाही, तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तशी कामं पण करावी लागतील.
हा आणि हा अभ्यास हा हो.
तर ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. कशी वाटलं अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच कुठला तर नवीन व्हिडिओ तोपर्यंत टाटा. आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.